एक क्लायंट सांगत होती, सासू काय करते, नाश्ता बनवताना फक्त मुलाला काय आवडेल तेच नेहमी बनवते. नणंद घरी आली की तिचं आवडतं, सुनेला तर काय तिला जे आवडतं ते तर कधीच बनवून देत नाही. इनफॅक्ट रोज जेवण पण सासू म्हणेल तेच आणि तिलाच विचारून बनवायला पाहिजे. आणि इवन सासऱ्याला काय आवडतं त्याचाही विचार त्यांना तितका नसतो. यावरून मला एक प्रश्न पडला की जर घरात सासूला एकच व्यक्ती महत्त्वाची वाटत असेल तर ती सासू सासऱ्याला म्हणजे तिच्या नवऱ्याला का जपते, तेही वरवर फक्त? सासूचं आणि तिच्या मुलाचंच मन आहे का फक्त? आणि याही पुढे जाऊन मला हा प्रश्न पडतो की नक्की सासूचं त्या मुलावर सुद्धा प्रेम आहे का खरं? कारण जर ते असेल तर मुलाच्या संसाराचा विचार नक्की करेल आणि सुनेला सुद्धा व्यवस्थित वागणूक देईल. पण जर मग ती सासू म्हणजे त्या मुलाची आई तसं नाही करत आहे तर मग तिचं प्रेम फक्त स्वतःवरच आहे का हो? आणि त्यापुढे जाऊन Dear Husbands, आणखी एक स्टेप पुढे जाऊन पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं हो? तुमची आई तुमच्यावर जे करते ते प्रेम आहे की इगो?
आजचा धडा, आई या रोलमध्ये असलेल्या सासूचा मोह. लॉजिंग, शाळेचं नाव नात्यांमधली माणुसकी, मुक्काम पोस्ट हजबंडचं घर, जिल्हा उत्तम नाती.
तुम्हाला जर माझी कंटेंट आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब कराल. आपली लाडकी स्वाभिमानी सून रजिता.